औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुसज्ज व पुरेशी जागा असलेलं औद्योगिक प्रदर्शन व सुविधा केंद्र उभारण्यात येईल. शेंद्रा आणि बीडकीनला जोडणारा इंडस्ट्रियल रिंग रोड तयार करून ईव्ही क्लस्टरसाठी 5 एकर जागा देण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. औद्योगिक प्रदर्शन व सुविधा केंद्र उभारताना व्यवहार्य तूट भरून काढण्यासाठी शासन निधी देईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
MIT महाविद्यालयामध्ये Chamber of Marathwada Industries and ॲग्रिकल्चरतर्फे आयोजित उद्योग पुरस्कार 2025च्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण आणि अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, विशेष आमंत्रित पाहुणे इंड्युरन्स टेक्नॉलॉजीचे व्यवस्थापकीय संचालक अनुराग जैन, CMIचे अध्यक्ष अर्पित सावे, सचिव अथर्वेशराज नंदावत, CMIचे माजी अध्यक्ष राम भोगले आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मराठवाडा प्रदेशातील आर्थिक विकास, नवोपक्रम आणि उद्योजकतेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या उद्योजकांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ग्राहक अभिमुखता, अभिनव उत्पादन, उद्योग 4.0, पर्यावरण जागरूकता, HR champion, उद्योजक वैयक्तिक आणि जागतिक लघु व मध्यम उद्योग या श्रेणींमध्ये उद्योगांच्या आकारानुसार सूक्ष्म, लहान, मध्यम आणि मोठे उद्योग या विभागांमध्ये विविध उद्योजकांना, तर ग्लोबल SME पुरस्कार प्रॅक्टिक प्रॉडक्ट लिमिटेड यांना देण्यात आला.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली? आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.